श्रीदेव घोडेमुखाचा रविवारी वार्षिक उत्सव मोठ्या धूमधडाक्यात साजरा झाला. दक्षिण कोकणातील जागृत आणि प्रसिद्ध देवस्थान असलेले वेंगुर्ला तालुक्यातील मातोंड पेंडूर येथील श्रीदेव घोडेमुख देवस्थानचा वार्षिक उत्सव रविवारी संपन्न झाला. या उत्सवाला श्रीदेव घोडेमुखच्या तीनशे साठ चाळ्यांना कोंब्यांचा बळी दिला जातो. त्यामुळे ही जत्रा कोंब्यांची जत्रा म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे. या निमित्ताने रविवारी सकाळपासूनच दिवसभर मंदिरात भाविक भक्तांची मांदियाळी जमली होती. भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या शिव मार्तंडेश्वराचे श्री घोडेमुख हे वसतिस्थान आहे. तीनशे साठ चाळ्यांचा अधिपती, भूत पिशाच गण यांचा नायक म्हणून श्रींचा या ठिकाणी वास आहे. निसर्गरम्य परिसर आणि डोंगराच्या एका टोकावर वसलेल्या या मंदिराचे दर्शन दूरवरून भाविकांना होते. मंदिराच्या प्रवेशद्वारापासून साधारण सातशे ते आठशे मीटर अंतरावर डोंगरात हे मंदिर आहे. आबालवृद्ध भाविकच्या या उत्सवाला गोवा, मुंबई, कर्नाटक, कोल्हापूरसह राज्यातील इतर भागातून भाविक भक्तांनी गर्दी केली होती. दरम्यान या जत्रेनिमित्त भाविकांच्या अक्षरशः गाड्यांच्या रांगाच रांगा पाहावयास मिळाल्या. पाहूया कोकणातील सुप्रसिद्ध कोंब्यांची जत्रा असलेला श्रीदेव घोडेमुखाचा हा वार्षिक उत्सव.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।